जय महाराष्ट्र. मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. गेल्या काही दिवसापूर्वी या हायवेच्या ठिकाणी सूर्या हॉल आणि इकडं निसर्ग हॉटेलच्या पाठीमागे जे स्पीड ब्रेकर टाकले होते, मोठे 3 स्पीड ब्रेकर होते. या स्पीड ब्रेकरवरती जवळपास महिला भगिनी असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील, हे गाडी घेऊन जात असताना त्या ठिकाणी पडून त्यांचा अपघात होत होता. साईडला 2 हॉल आहेत, या ठिकाणी लग्नाचा मोठा कार्यक्रम असतो, त्यामुळे या ठिकाणी वर्दळ जास्त असते. त्यावेळेला या ठिकाणी खूप या स्पीड ब्रेकरचा त्रास होत होता. बऱ्याच नागरिकांनी पालिकेकडं याची तक्रार केली, पण याच्याकडे दुर्लक्ष केलं. काल परवा मला वाटते काही नागरिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे याची विनंती केली की हे स्पीड ब्रेकर धोकादायक आहे, ते जरा काढून घेण्यास आपण विनंती करावी. त्यांना परवा दिवशी मी सांगितले होते की 2-3 दिवसात मी हे स्पीड ब्रेकर प्रशासनाला सांगून करून घेतो. आज या ठिकाणी नगरपालिकेचा JCB येऊन आज या ठिकाणी आम्ही जे 3 स्पीड ब्रेकर होते त्यापैकी 2 स्पीड ब्रेकर आपण काढून या ठिकाणी घेतलेले आहेत आणि यामुळं आज नागरिकांना याचा दिलासा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे आणि वयोवृद्ध लोकांनासुद्धा याचा कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन आज काम करून घेतलेलं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये अशा काही अडचणी असतील त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आम्हाला सांगावं. गडहिंग्लज शहरातल्या सगळ्या काही अडचणी असतील त्या सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.